vasai विरारमधील पॅथॉलॉजी लॅबकडून रुग्णांच्या आरोग्याचा खेळ सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. गुजरातमधील मान्यता रद्द झालेल्या डॉक्टरकडून रक्त तपासणी रिपोर्ट बनविले जात आहेत. vasai virar शहर महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाने पालिका हद्दीतील पाच पॅथॉलॉजी लॅब बंद करण्याच्या नोटिसा दिल्या आहेत. महाराष्ट्र वैद्यकीय परिषदेने वैद्यकीय सेवेचा परवाना रद्द केला असतानाही गुजरातच्या एका बोगस डॉक्टरच्या लॅबमधील रक्त आणि लघवी तपासणीच्या रिपोर्टवर सह्या असल्याचे समोर आले आहे. डॉक्टर राजेश सोनी असे बोगस डॉक्टर यांचे नाव असून हे गुजरातचे आहेत. कोरोना काळात या डॉक्टरचा परवाना सहा महिन्यांसाठी रद्द केला होता. मात्र हा डॉक्टर vasai virar आणि मीरा भाईंदर शहरातील प्रयोगशाळेतील रुग्णांना वैद्यकीय चाचणीचे अहवाल देत होता. Maharashtra Association of Practising Pathologist and मायक्रोबायोलॉजिस्टने महाराष्ट्र वैद्यकीय परिषदेकडे तक्रार दाखल केली होती. या तक्रारीनंतर सुनावणी होऊन दोन हजार एकवीसमध्ये महाराष्ट्र वैद्यकीय परिषदेने त्यांचा परवाना रद्द केला. मात्र त्यानंतरही ते प्रयोगशाळेतून रुग्णांना वैद्यकीय चाचणीचे अहवाल देत आहेत. डॉक्टर राजेश सोनी यांची रिपोर्टवर सही असणाऱ्या Shri G pathology lab, Parth diagnostic centre, Getwell clinical laboratory, global care and welfare diagnostic centre, Shri Dhanvantari pathology laboratories, Jeevan diagnostic centre या बेकायदा सहा बा प्रयोगशाळांना पालिकेने नोटिसा बजावल्या आहेत.
मी साधारण वीस बावीस ऑगस्टला पालिकेला इन्फॉर्म केलं होतं. म्हणजे, अ, पालिकेच्या मुख्य वैद्यकीय अधिकारी त्यावेळेला जे वासे म्हणून आयुक्त होते त्यांना इन्फॉर्म केलं होतं की डॉक्टर राजेश सोनी नावाची जी व्यक्ती आहे तिचं रजिस्ट्रेशन दोन हजार एकवीस सोळा अकरा दोन हजार एकवीसला संपुष्टात आलेलं आहे आणि तिच्या सहीचं अ, त्याच्या सहीनिशी इथे काही रिपोर्ट होत आहेत, तर तुम्ही अ, तुमच्याकडे असणाऱ्या जे काही लॅबची यादी आहे त्यानुसार तुम्ही तपासणी करावी. तर त्या अनुषंगाने पालिकेने तपासणी करून त्यावेळेला नऊ पाच दोन हजार तेवीसला पाच लॅबला नोटीस पाठवल्या होत्या आणि त्या नोटीसमध्ये लिहिलं होतं की दोन अ, दिवसात अ, अ, तुम्ही याच्यावर उत्तर द्या, अन्यथा तुमची लॅब तुम्ही बंद करून ठेवा. तर ऍक्च्युली कसं आहे की तुम्ही लॅबला नोटीस पाठवताना ती लॅब सील करणं पण गरजेचं होतं, त्यांचे डॉक्युमेंट पण सील करणं ग- गरजेचं होतं. कारण की ह्यातून आप अ, ह्यातून तुम्हाला बोगस डॉक्टर समितीच्या अंतर्गत तुम्हाला एफ आय आर दाखल करायला हवा होता. तो अद्याप आज एक महिना झाला, अद्याप त्यावर एफ आय आर दाखल झाली नाहीये. त्यामध्ये दोन ऑक्टोबरला मी स्वतः एका लॅबला पकडलं, जीव जीवन डायग्नोस्टिक लॅब म्हणून आहे एव्हरशाईनला लास्ट स्टॉपच्या इथे, तिथं शॉप होतं, तर त्यांना मी पकडलं आणि तेव्हा मी शेवटी मग पालिकेला बोललो की बाबांनो, की इतकं लॅब जर राजेश सोनी नावाचा जर व्यक्ती सिग्नेचर करत असेल तर तुम्ही काय ऍक्शन घेणार आहेत? त्यावेळेला मला समजलं की यांनी फक्त पाच लॅबला नोटिसा पाठवल्या, त्याच्या व्यतिरिक्त काही काम केलेलं नाहीये. यामध्ये काय होतंय की लॅबला एक ठराविक वेळ मिळतोय की त्यांचे जे काही मेडिकल रेकॉर्ड्स आहेत ते नष्ट करावे किंवा तत्सम पुरावे नष्ट करण्यासाठी त्यांना एक व्यवस्थित असा एक वेळ मिळालेला आहे, जे की ह्यांना वैद्यकीय व्यावसायिकांवर महानगरपालिका स्वतः एफ आय आर दाखल करू शकते. बोगस डॉक्टर समितीच्या अंतर्गत, बोगस डॉक्टर शोध समितीच्या अंतर्गत यांनी एफ आय आर दाखल केला नाही. हा ही त्यांची पहिली चूक झालेली आहे.
पालिका एवढी मोठी पालिका असून पालिकेचं स्वतःचा लॅब नाही, कशी मेडिकल व्यवस्था आहे vasai virar?
बघा, त्यावर भाष्य करणं खूप चुकीचं ठरेल, कारण की अपुरं मनुष्यबळ जे आता जे महाराष्ट्र राज्यात जे घडत आहे ते अपुरं मनुष्यबळ तेच महानगरपालिकेतही आहे. पण जेवढं तुमच्याकडे आहे ऍटलिस्ट त्याचा तरी वापर करून तुम्ही एखाद्या नवीन लॅबला परवानगी देताना तुम्ही स्वतः कागदपत्र तपासणी करून घेणं खूप गरजेचं आहे. यामध्ये लॅबवाल्यांचंही काही प्रमाणात चुकत आहे. ते ज्या डॉक्टरची सही वापरणार आहेत किंवा ज्या डॉक्टरला अपॉइंट करतात तर तो डॉक्टर व्हॅलिड आहे की नाही हे बघण्याचं काम पण त्या लॅबवाल्यांचं आहे, प्लस महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाचं पण आहे.
A P S Marathi news network, Vasai Virar.
Bureau report, A P S Marathi news network, Vasai. ताज्या बातम्यांचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, तर खालील दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन प्रेस करा. सोबतच इंस्टाग्राम, फेसबुक आणि ट्विटर पेजला फॉलोही करायला विसरू नका.